गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असताना अवैधरित्या छुप्या रीतीने दारू विक्री व वाहतूक केली जाते. त्यांच्याविरुद्ध पोलीस अधीक्षक निलोत्पल यांचे अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर अंकुश लावण्याबाबत मिळालेल्या आदेशान्वये काल दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक इसम नामे मनोज मजुमदार आपल्या चारचाकी बुलेरो पिकअपने चंद्रपूर मुलचेरा एटापल्ली मार्गे अवैध दारूची वाहतूक करणार अशा मिळालेल्या माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक राहुल आव्हाड व त्यांचे पथक रवाना करण्यात आले. त्यानंतर सदर पथक मुलचेरा तालुक्यातील कोपरअली गावाजवळ सापळा रचून बसले असता रात्री बारा वाजताच्या दरम्यान एक चारचाकी बोलेरो पिकअप वाहन हे भरधाव वेगाने येताना दिसले. त्यामुळे पोलिसांनी त्या वाहन चालकाला हात दाखवून त्याच वाहन अडवण्याचे कारण सांगून वाहनाची तपासणी केली. सदर वाहनाच्या तपासणी दरम्यान त्यात अवैध विदेशी दारू व बिअरचे एकशे त्रेचाळीस पेटी किंमत अंदाजे चौदा लाख चारशे रुपये मिळून आल्याने सदर अवैध दारूसहित एक चारचाकी बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एस तेहतीस टी पाच शून्य नऊ तीन किंमत अंदाजे सात लाख रुपये असा एकूण एकवीस लक्ष चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संबंधित घटनेच्या अनुषंगाने पोस्टे मुलचेरा येथे कलम पासष्ट अ व अठ्ठ्याण्णव दोन मादका अन्वये इसम मनोज मजुमदार वय पंचेचाळीस वर्ष एटापल्ली गडचिरोली यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर इसमावर यापूर्वी देखील पोलीस स्टेशन गडचिरोली येथे अवैध दारूच्या बेकायदेशीर वाहतुकीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. maharashtra TV twenty four साठी हरेंद्र मडावी, गडचिरोली.